एक दोन थांबे एक दोन तीन एकोणसाठ पॉईंट तीन. पहिला एक तेरा वीस पॉईंट वीस पॉईंट वहीचे पाणी
किती करताय?
अर्धा अर्धा
अर्धा किलो. ओके. अर्धा किलो म्हणजे किती ग्रॅम आहे? पाचशे ग्रॅम. Okay okay. नाही झालं अजून. बघा नीट व्यवस्थित. त्यातलं कमी करा, पलीकडच्यातलं थोडं कमी करा. बरोबर लेवल झाली पाहिजे. बघा इकडं वजन जास्त झालं तर टाका थोडं हळूहळू हळूहळू टाका थोडं, काढायचं नाही.
टाक सर तुझ्यात.
बघ लय बी टाकू नका बाळांनो, व्यवस्थित बघायचं, माप सरळ आलं पाहिजे. ओके, छान, thank you. किती लिटरचं आहे?
एक लिटर.
दुसरं किती लिटरचं दाखवा बरं. किती?
अर्धा लिटर. अर्धा लिटर.
अर्धा लिटर. मग मला एक लिटर करायसाठी अर्धा लिटरची किती मापं घ्यायला लागतील बरं? अर्धा लिटरची किती मापं घ्यायला लागतील? किती घ्यायला लागतील मापं? मग चला दाखवा बरं करून.
दोन.
चला टाका त्यात पाणी. बरोबर भरून घ्यायचं, नाही तर कमी पडेल पाणी, लक्षात ठेवा. पाणी जास्त घ्यायचं, गच्च भरून द्यायचं ते. नसेल तर दुसऱ्यातलं ओतून घ्या बारक्याने. झालं ना? Very good, thank you. चालतंय, अशा पद्धतीने करा.